Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आपण सायन्सच्या एक्सरसाइज बघत आहोत आणि energy flow in the ecosystem याच्यामध्ये आपले क्वेश्चन नंबर जे फोर आहे ते आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेले आहे. आता आपण डायरेक्टली बघणार आहोत आपला क्वेश्चन नंबर फाय. तर काय विचारलं आहे बघा या क्वेश्चनमध्ये, ते म्हणतात what would you do to help the maintain equilibrium in various bio geo chemical cycles, explain in brief. आता तुम्हाला बायो जिओ केमिकल सायकल्स मी डिटेलमध्ये सांगितलेलंच आहे की बायोलॉजिकल सायकल्स, जिओलॉजिकल सायकल्स आणि केमिकल सायकल या सगळ्यांमध्ये बॅलन्स असणं का गरजेचं आहे, हं? आणि ते बॅलन्स करण्यासाठी तुम्ही काय कराल हे एक्सप्लेन तुम्हाला ब्रीफमध्ये करायचं आहे. प्रश्नाचा अर्थ समजलं समजला असेल सगळ्यांना. तर सगळ्यात पहिले ह्या प्रश्नाचं उत्तर लिहित असताना तुम्हाला एक गोष्ट करावी लागेल की या सगळ्यांमध्ये बॅलन्स असणं खूप गरजेचं आहे. जर बॅलन्स नसता नसला तर खूप सारे प्रॉब्लेम होतील एन्व्हायरमेंटला, तुमच्या ॲटमॉस्फिअरला, इकोसिस्टमला खूप साऱ्या अडचणी निर्माण होतील. हं, स-, साधी गोष्ट आहे, तुमची फूड चेन, फूड वे वेब जरी डिस्टर्ब झाली, समजा तुमच्या फूड चेनमधला जो साप घटक आहे तो नष्ट झाल्यानंतर बेडकांची संख्या वाढणार आहे. म्हणजे असे खूप सारे प्रॉब्लेम्स आहे. बायो जिओ केमिकल सायकल्स म्हणजे ऑक्सिजन सायकल आहे, नायट्रोजन सायकल आहे, तुमची कार्बन सायकल आहे, याच्यामध्ये सुद्धा इक्विलिब्रियम असणं हे गरजेचं आहे. मग सगळ्यात महत्त्वाचं, what would you do to help maintain the equilibrium in various bio geo chemical cycle. सगळ्यात तुम्ही लिहायचं it is very important to have equilibrium in various bio geo chemical cycle. सगळ्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं इक्विलिब्रियम असणं खूप गरजेचं आहे, हे पहिले आपण लिहिणार आहोत. आन्सर कुठून लिहिणार, तिथूनच प्रश्नातून. Okay, so it is very important आणि चार किंवा पाच मार्काचे प्रश्न आहेत, त्याच्यामुळे मग समजून घ्या. आणि तो पहिला पॉईंट लिहून काढलेला आहे मी, it is very important to have equilibrium in various biogeochemical cycle. सगळ्यांमध्ये इक्विलिब्रियम असणं खूप गरजेचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं. मग आपण काय केलं पाहिजे ह्या सगळ्यांचं? बघा आता आपण खूप वाढतं पर प्रदूषण खूप वाढतं आहे, ग्लोबल वॉर्मिंगचे इफेक्ट्स बघायला मिळतात आपल्याला, ग्रीन हाऊस इफेक्ट बघायला मिळतं. कशामुळे? तर आपण सगळ्यात महत्त्वाचं जंगल तोड खूप करतो आहे स्वतःच्या स्वार्थासाठी, बिल्डिंग बांधण्यासाठी, मॉल, हॉस्पिटल्स, स्वतःच्या सुविधांसाठी खूप सारं डिफॉरेस्ट्रेशन करतो. मग हे सगळ्यात पहिले we should avoid deforestation, जंगल तोड सगळ्यात पहिले थांबवली पाहिजे, म्हणजे बॅलन्स होईल कशामध्ये, या बायो जिओ केमिकल सायकल्समध्ये. मग तुम्ही लिहा पहिला point, we should avoid to we should avoid deforestation, जंगल तोड, because plants play, plants or trees, plants or trees plays important role, plays important role role in these cycles. या सगळ्यांचं महत्त्वाचं सायकलमध्ये, बायो जिओ केमिकल सायकलमध्ये प्लांट्स खूप महत्त्वाचं आहे इन these cycles. मग त्याच्याऐवजी आपण काय केलं पाहिजे रे? डिफॉरेस्टेशन थांबवलं पाहिजे. We should plant trees. हां, we should plant more and more trees, more and more trees. बघा किती सोपं आहे, आपल्या भाषेमध्ये आपण उत्तर लिहू शकतो. न जंगल तोड थांबवली पाहिजे आणि झाडं लावली पाहिजे. तीन पॉईंट तर झाले पण आपले. अजून पुढे काय करता येईल? We human being and different activities releases different poisonous substance in the water bodies हां and it causes the imbalance in biogeochemical cycles. मग आपण एअर पोल्युशन करतो, आपण वॉटर पोल्युशन करतो, आपण वेगवेगळ्या प्रकारचे पोल्युशन करत असतो आणि त्याच्यामुळे ते सगळे जे विषारी पदार्थ किंवा आपण जे पाण्यामध्ये काय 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 कचरा वगैरे टाकत असतो ना, त्याच्यामुळे ह्या बायोजिओ केमिकल सायकल्स वॉटर बॉडीजला अफेक्ट होत असतो. मग आपण हे बॅन केलं पाहिजे. We should avoid to release the different what different substances in the water bodies and it helps to balance the equilibrium in biogeochemical cycle. आलं लक्षात? सगळ्यात पहिले झाडं तोडणं थांबलं पाहिजे, झाडं लावलं पाहिजे. आपल्या मनाला माहिती उत्तर ते इंग्लिशमध्ये लिहायचं आहे. We should avoid the deforestation of the plants and trees. It is because trees plays important role in the cycle. We should plant more and more tree. Then different, आता पुढचं पॉईंट लिहिते मी. काय लिहिलं मी? वेगळं काहीच नाही लिहिलं आहे. Different human activities like air pollution, water pollution, soil pollution affects different biogeochemical cycle. या सगळ्यामुळे बायोजिओकेमिकल सायकलवरती परिणाम होत असतो. अँड वॉटर बॉडीज ऑल्सो. आणि पाण्यामध्ये पण आपण वेगवेगळे दूषित त्याच्यामध्ये कचरा टाकतो, घाण टाकतो, इंडस्ट्रीज आणि फॅक्टरीजमधून येणारे केमिकल्स, हां, water bodies also we release. हां, आपल्या मनाने उत्तर लिहायचं आहे बाळांनो. हे बघा, हां, industrial waste get release in water which is very dangerous. हां, आणि मग आता त्याच्यावरती उपाय लिहूया. सो we should avoid, आपण काय केलं? We should avoid to release different industrial waste, different garbages into the water. बघा किती पॉईंट लिहिले आपण, किती पॉईंट लिहिले आहे की equilibrium, there is a very important to having the equilibrium. हां, मग पहिले डिफॉरेस्टेशन थांबवलं पाहिजे. फक्त एक एक शब्द लक्षात ठेवा. इक्विलिब्रियम असणं गरजेचं आहे, मग त्याच्यावरून वाक्य तयार करा. It is very important to have equilibrium in biogeochemical cycle. We should avoid deforestation because trees plays very important role in this cycle. Deforestation शब्द लक्षात ठेवायचा. We should plant trees, झाडं लावली पाहिजे.
Different human activities like air, water, air pollution affect different biogeo cycle. फक्त काय लक्षात ठेवायचं, इथे पोल्युशन विषय लिहायचं आहे तुमच्या मनाने. इंडस्ट्रीयल वेस्ट आपण रिलीज करतो असतो पाण्यामध्ये, आणि मग आपण काय केलं पाहिजे, it we should avoid, आपण ते रिलीज केलं नाही पाहिजे. हां, ओके. अशा पद्धतीने हे पाच पॉईंट आहे, स्क्रीनशॉट काढून घ्या. अजून सांगते तुम्हाला, खूप सारे पॉईंट्स आहेत, तुम्ही तुमच्या मनाने चार पॉईंट्स किंवा पाच पॉईंट्स इथे लिहू शकता. अजून काय काय करू शकतो रे, अजून आपण प्रायव्हेट व्हेकल्स प्रत्येकजण वापरत आहे, त्याच्यामुळे एअर पोल्युशन खूप वाढतं आहे, ग्लोबल वॉर्मिंग आहे, कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढतं आहे. So we should use the public vehicles. Public vehicles आपण जास्तीत जास्त यूज करू शकतो किंवा त्याच्याऐवजी आपण सी एन जी आणि इथेनॉल या सगळ्या गोष्टींचा आपण तिथे वापर करू शकतो. C N G cars use करू शकतो, ज्याच्यामुळे कार्बन डायऑक्साईडचं इमिशन हे झिरो असणार आहे, किंवा इथेनॉल वगैरे यांचा प्र फ्युएल म्हणून आपण यूज केला पाहिजे. पॉईंटमध्ये लिहूया व्हेक्युलर इमिशन, म्हणजे गाड्यांमधून बाहेर पडणारा धूर, बरं का. मग त्याचं तुम्ही डिटेलमध्ये पण असून लिहू शकता. They they releases different nitrogenous and different carbon compounds in the nature which is very harmful, असं वाक्य तुम्ही लिहू शकतात. So we should we also use the public transport. We can also use public ट्रान्सपोर्टचा पण आपण तिथे वापर करू शकतो, त्याच्यामुळे प्रदूषण कमी होऊ शकतं. पब्लिक ट्रान्सपोर्ट, ठीक आहे. सहा पॉईंट झाले. सातव्या पॉईंटमध्ये we should हव avoid hunting of different animals. वेगवेगळे प्राणी जे आहे निसर्गामध्ये, टायगर आहे, लायन आहे, हत्ती आहे. हत्तीची हस्तिदंतासाठी शिकार केली जाते. टायगर आणि लायनचे जे कातडे आहेत त्यात ते खूप कॉस्टली विकले जातात. मग त्याच्यामुळे काय होतं, ही जे बायो जिओ केमिकल सायकल होतात ते डिस्टर्ब होऊन जात असतात. मग आपण काय केलं पाहिजे, त्यांच्या हंटिंगवरती बॅन केलं पाहिजे. Okay, there should be ban there should be ban on hunting of animals because it disturb this cycle, because it disturbs these cycles. Okay, कितीही मनाने आपण लिहू शकतो मोठं उत्तर. जे आपण फॉसिल फ्युएल आहे ते फॉसिल फ्युएल जाळल्यानंतर वातावरणामध्ये कार्बन डायऑक्साईड, कार्बन हा रिलीज होत असतो, त्याच्यामुळे एअर पोल्युशन होत असतं. So we should avoid the burning of fossil fuel in the nature. Okay, अशा पद्धतीने तुम्ही खूप सारे तुमच्या मनाने लिहू शकतात की आपलं वातावरण जे आहे, बायोजिओकेमिकल सायकल्स आहेत, त्यांच्यामध्ये इक्विलिब्रियम बॅलन्स टिकून ठेवण्यासाठी काय केलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं बॅलन्स असणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण झाडं तोडणं थांबलं पाहिजे, मग डिफॉरेस्ट्रेशन त्याच्यावरती लिहा. नंतर झाडं लावली पाहिजे, ट्री प्लांटेशन केलं पाहिजे. त्याच्यानंतर व्हेइक्युलर इमिशन आहे, गाड्यांमधून बाहेर पडणारा जो धूर आहे त्याच्यामुळे काय होत असतं, ते डिस्टर्ब होतं. म्हणून आपण काय केलं पाहिजे, एक्सलंट क्वालिटीचं जे फ्युएल आहे सी एन जी, इथेनॉल वापरला पाहिजे, पब्लिक ट्रान्सपोर्टचा यूज केला पाहिजे. अजून फॉसिल फ्युएल पब्लिक जाळलं नाही पाहिजे, त्याच्यामुळे सुद्धा हे होत असतं. आणि हंटिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी बॅन केल्या पाहिजे. इंडस्ट्रीयल वेस्ट वगैरे पाण्यामध्ये काही दूषित पदार्थ नाही टाकले पाहिजे, जेणेकरून ह्या बायोजिओकेमिकल सायकलमध्ये तुमचं बॅलन्स राहणार आहे. अजून एक पॉईंट आहे, आपण जे केमिकल फर्टिलायझरचा जास्तीत जास्त यूज करतो त्याच्यामुळे काय होत असतं, ज्यावेळेस पाऊस येत असतो किंवा आपण त्याच्यावरती फवारा मारत असतो, पाऊस आल्यानंतर ते जे केमिकल फर्टिलायझर आहे नियर वॉटर बॉडीजमध्ये ते केमिकल फर्टिलायझर वाहून जातात आणि ते मरून जातात पाण्यातले जे जलचर वगैरे आहे. म्हणून आपण ओव्हर यूज ऑफ फर्टिलायझर हा आपण बॅन केला पाहिजे. ओके, कितीही लिहू शकतात, दहा, बारा, पंधरा. हां, जर तुम्हाला चार मार्क्ससाठी असेल तर चार पॉईंट नक्की लिहा, चार पाच पॉईंट हे लिहा. सो अशा पद्धतीने पहिला पाचवा नंबरचा जो क्वेश्चन आहे की आपण इक्विलिब्रियम बायोजिओकेमिकल सायकलमध्ये इक्विलिब्रियम असणं का गरजेचं आहे, जवळजवळ नऊ दहावा पॉईंट पण आपण लिहू शकतो मनाने, आपण काय केलं पाहिजे एअर पोल्युशन कमी करण्यासाठी, वॉटर पोल्युशन, सॉईल पोल्युशन कमी करण्यासाठी वगैरे या सगळ्या गोष्टींसाठी काय केलं पाहिजे. आपल्या मनाला आपल्याला खूप पॉईंट सुचतात, आपण आपल्या भाषेमध्ये ट्रान्सलेट करून ते लिहायचे आहे. So student, let see the next question. So student, let's move to the next question. Seven six नंबरचा क्वेश्चन आपण आता बघणार आहोत. Explain in detail interrelationship between food chain and food web. Food chain आणि फूड वेबमध्ये काय इंटर रिलेशनशिप आहे, का कसे ते एकमेकांशी कनेक्टेड आहे, हे आपल्याला डिटेलमध्ये चार मार्क्ससाठी डिटेलमध्ये एक्सप्लेन हे करायचं आहे. ओके, तर सगळ्यात महत्त्वाचं फूड चेन आणि फूड वेब. मग आता फूड चेनमध्ये समजा एखादं प्लांट आहे, हे तुमचं प्लांट आहे, या प्लांटवरती या प्लांट ह्या ग्रासला कोण खातं, समजा ह्या ग्रासला ग्रास हॉपर खातो, ग्रास हॉपर खातो. या ग्रास हॉपरला कोण खातं, फ्रॉग खातं. या फ्रॉगला कोण खातो, स्नेक खातो. या स्नेकला कोण खातो, ईगल खातो. आणि ईगल मरून जातो, टर्शरी कन्झ्युमर, आणि त्याचे बॉडीमधले इनऑर्गॅनिक सबस्टन्स हे ऑर्गॅनिकमध्ये रूपांतर होऊन कार्बन, नायट्रोजन, ऑक्सिजन सगळं बाहेर पडतं, ते सगळं प्लांट्सला मिळतं आणि अशी एक चेन तयार होते. या चेनला आपण काय म्हणत असतो, it is call as a food chain, food chain म्हणत असतो. पण ही फूड वेब पण असू शकते. कशा पद्धतीने, हा जो ग्रास हॉपर आहे या ग्रास हॉपरला एखादा बर्ड सुद्धा खाऊ शकतो. या ग्रास हॉपरला एखादा पक्षी पण पक्षी पण चिमणी वगैरे कावळे छोटे छोटे किडे खातात ना, या ग्रास हॉपरला फक्त फ्रॉगच खाणार आहे का, नाही. या ग्रास ग्रास हॉपरला एखादा जो इन्सेक्ट्स आहे, बर्ड्स आहे, ते पण खाऊ शकतात. हा जो फ्रॉग आहे या फ्रॉगला फक्त स्नेकच खाणार का, नाही, या फ्रॉगला काही वेगळ्या प्रकारचे ॲनिमल्स खाऊ शकतात. किंवा हा जो स्नेक आहे या स्नेकला ईगलच खाणार का? किंवा दुसरी आपण फूड चेन घेतली, आपण एक फूड चेन घेतली की ज्याच्यामध्ये तुमचं जे ग्रास आहे, ग्रासला कोणी खाल्लं? डिअरनी खाल्लं. डिअरला कोणी खाल्लं? लायननी खाल्लं. लायन काय झाला? मरून गेला आणि परत त्या तो काय त्याच्यातले जे इनऑर्गॅनिक सबस्टन्स ऑर्गॅनिक सबस्टन्समध्ये रूपांतर होऊन ते प्लांट्सला मिळालं. मग आता ह्या डिअरला फक्त लायननीच खाल्लं पाहिजे का? नाही, डिअरला दुसरं कोणी ॲनिमलसुद्धा खाऊ शकतात. किंवा तुमचा रॅबिट आहे, रॅबिट काय आहे तुमचा? हर्बिवोरस आहे. या रॅबिटला डायरेक्टली लायन सुद्धा खाऊ शकतो. म्हणजे काय होतं, एक असं कॉम्प्लेक्स काय होतं, वेब तयार होती, अशी ही कॉम्प्लेक्स वेब तयार होते आणि याला आपण काय म्हणत असतो? फूड वेब म्हणत असतो. फूड चेन आणि फूड वेब हे एकमेकांची काय आहे? इंटरकनेक्टेड आहे. म्हणजे हे बायोटिक फॅक्टर्स अबायोटिकवरती सगळे डिपेंड असतात, अबायोटिक फॅक्टर बॅक्टर बायोटिक फॅक्टर्सवरती डिपेंड असतात. म्हणजे there is interconnection between producer, primary consumer, secondary consumer, tertiary consumer and all the decomposers. या सगळ्यांमध्ये काय आहे? इंटरलिंक आहे आणि म्हणून फूड चेन आणि फूड वेब एकमेकांशी इंटरकनेक्टेड आहे. आता हे आपल्याला शब्दांमध्ये मांडायचं आहे. सो फर्स्ट पॉईंटमध्ये आपण काय लिहिणार आहोत? There is a continuous connection between producer, consumers and decompo decomposers. First point लिहिला आपण, there is connection, continuous links and connections between producer, consumer and decomposer. एकमेकांवरती ते काय असतात? डिपेंड असतात. When they forms a definite pattern, when all these forms definite sequence म्हणा, पॅटर्न म्हणा, पॅटर्न, हां, जो शब्द आठवला तो लिहायचा, pattern or sequence, then call that is called as food chain. मग तुम्ही एक फूड चेनचं इथे एक्झाम्पल पण टाकू शकतात. फॉर एक्झाम्पल हां लिहू शकतात ना तुम्ही. फॉर एक्झाम्पल ग्रास, ग्रासला कोणी खाल्लं? ग्रास हॉपर. ग्रास हॉपर्सला कोणी खाल्लं? फ्रॉग. फ्रॉगला कोणी खाल्लं? स्नेक. स्नेकला कोणी खाल्लं? ईगल. आणि ईगलला कोणी खाल्लं? डिकम्पोजर्स. हां, ईगलचं डिकम्पोजिशन होऊन पुन्हा त्याची जी आहे कार्ब कार्बोनिक सबस्टन्स सगळे ग्रासला मिळाले. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही लिहू शकता. मग आता प्रत्येक फूड जी चेन आहे ती फोर ऑर फाईव्ह लिंक्सनी बनलेली असते. कशा पद्धतीने? मग ह्या फ्रॉगला किंवा ह्या से स्नेकला किंवा ह्या जे आहे तुम्हाला सांगितलं मी, ह्या रॅबिटला फक्त टायगर लायननीच खाल्लं खाल्लं का नाही, फॉक्स किंवा तुमचा जो कोल्हा किंवा लांडगा ते पण खाऊ शकतात ना, म्हणजे ते इंटरलिंक असतात. किंवा हे जे छोटे छोटे किडे आहे ग्रास हॉपर, यांना फक्त फ्रॉगच खाणार का नाही, यांना छोटे बर्डसुद्धा खाऊ शकतात. ओके.
मग आता तुम्ही असं लिहू शकतात, an organism can be prey of many other organism. एक ऑर्गॅनिझम आहे ग्रासहॉपर, तो काऊ आणि क्रो आणि स्पॅरोचं पण प्रे होऊ शकतो आणि फ्रॉगचा पण प्रे, म्हणजे या ग्रासहॉपरला तुमचा फ्रॉग पण खाऊ शकतो किंवा चिमणी कावळासुद्धा खाऊ शकते. ओके, मग तुम्ही लिहू शकता an on organism for example, मग तुम्ही इथे लिहू शकतात फॉर एक्झाम्पल हे ग्रासहॉपरचं लिहा. For example here grasshoppers feeds on grass but prey of maybe hmm? maybe prey of different animal, prey of different organisms, काय animals लिहा, different organisms animals लिहा, मग त्यांचे नावं लिहा. फॉर एक्झाम्पल लाईक त्याला फ्रॉग पण खाऊ शकतो, बर्ड्स पण खाऊ शकतात किंवा लिझार्ड पण खाऊ शकतात. लिझार्ड म्हणजे तुम्हाला सरडे वगैरे सुद्धा खाऊ शकतात त्या ग्रासहॉपरला. हां, म्हणजे अशा पद्धतीने ही एक जो ऑर्गॅनिझम आहे तो फक्त त्याचंच अन्न नाही, तो खूप साऱ्यांचं अन्न होऊ शकतो. मग ती काय तयार होते, तुमची एक फूड वेब तयार होत असते. मग आपण काय म्हणू शकतो, in this way many food chain, food चेनकडून आपण काय आलो, फूड वेबकडे आलेलो आहोत. In this way many food chain get in interconnected to each other to form a web call as a food web. आलं की नाही? मग सगळ्यात पहिले काय लिहिलं, प्रश्नाचं उत्तर लिहिताना लिहिताना there is continuous links connection between producer, consumer आणि डिकम्पोजर यांच्यामध्ये काय असतं, कंटिन्युअस कनेक्शन. इथे फक्त कनेक्शन हा शब्द लिहायचा, कनेक्शनवरून तुम्ही वाक्य तयार करायचं आहे. When these uh, when all these forms definite pattern or sequence, they are called as a food chain. पहिल्याच्या फूड चेनची डेफिनेशन लिहायची आहे, दुसऱ्या पॉईंटमध्ये एखाद्या फूड चेनचं नंतर एक्झाम्पल लिहायचं आहे, त्यानंतर each food chain for have four, इथे फोर पाहिजे होतं बघा, four or five links, हां फोर ऑर फाईव्ह लिंक्स असतात, एकमेकांशी कनेक्टेड असतात. And organism may be prey of different organism. याच्यामध्ये एक जो आहे तुम्हाला ग्रास हॉपरचं एक्झाम्पल दिलं, grasshopper feeds on grass but may be prey of different animal like frog. त्या ग्रास हॉपरला फ्रॉगही खाईल, बर्ड पण खाईल, लिझार्ड पण खाणार आहे, म्हणजे त्याचं तो कोणाचा पण प्रे असू शकतो. In this way many food chain interconnected. अशा पद्धतीने खूप साऱ्या फूड चेन इथे इंटरकनेक्ट झाले आणि एक जाळं तयार झालं आणि त्याला आपण फूड वेब म्हटलं. इन this way, मग प्रश्नाचं लिहायचं, in this way food chain and food web are interconnected. आणि आपल्या प्रश्नाचं पूर्ण उत्तर आपल्याला इथे मिळालेलं आहे. फूड चेन आणि फूड वेब ही अशा पद्धतीने एकमेकांना इंटरकनेक्टेड आहे. ठीक आहे, सो आपल्या ह्या प्रश्नाचं उत्तर झालेलं आहे. आता आपण बघणार आहोत next question. So student, this is our next question, seventh number question. काय म्हणतात ते, state the different types of biogeochemical cycle. कुठले कुठले बायोजिओकेमिकल सायकल तुम्ही शिकला आहात या लेसनमध्ये, त्या सगळ्यांची नावं तुम्हाला इथे लिहायची आहे.
Explain the importance of those cycle. आणि त्या सायकलचं इम्पॉर्टन्स काय आहे हे तुम्हाला इथे लिहायचं आहे. चला आता पटापट बघूया आन्सर्स. स्टुडंट, या प्रश्नाचं उत्तर लिहिताना आपण बायोजिओ केमिकल सायकलची पहिले डेफिनेशन लिहू शकतो. लिहायची असेल तर लिहा, नाही लिहायचं तर डायरेक्ट बायोजिओ केमिकल सायकलचं आपण सायकलची नावं लिहू शकतो. सो बायोजिओ, पण सिस्टमॅटिक आन्सर कसं लिहायचं मी तुम्हाला शिकवते ना दहावीच्या बोर्डाच्या दृष्टीने, त्याच्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा. बायोजिओ केमिकल सायकलची सगळ्यात पहिले आपण काय काय करणार आहोत, डेफिनेशन लिहिणार आहोत. तर काय आहे बायोजिओ सायकल केमिकलची definition? The cyclic flow of nutrients within ecosystem. म्हणजे जे न्यूट्रियंट्स आहे त्याचा काय होत असतो आपल्या इकोसिस्टीममध्ये असा सायक्लिक गोल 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 काय असतो, फ्लो असतो, त्याला आपण बायोजिओ केमिकल सायकल म्हणत असतो. चला फटाफट डेफिनेशन लिहून घेऊया. सो आपण फटाफट बायोजिओ केमिकलची बायोजिओ केमिकल सायकलची definition, the cyclic flow of nutrients within the ecosystem is called as biogeochemical cycle. आता आपण बघणार आहोत टाइप्स ऑफ बायोजिओ सायकल्स. सगळ्यांना माहिती आहे there are two main biogeochemical cycles. So there are two main biogeochemical cycle, त्यांचे नावं लिहायची आहेत. मग पहिला टाईप कोणता आहे त्याला रोमन न्यूमर्सने मी इंडिकेट करते. पहिली आहे तुमची गॅसियस सायकल. मग गॅसियस सायकलमध्ये तुम्ही खूप साऱ्या लिहू शकतो गॅसेस सायकल, हां, की जे मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितले कुठल्या कुठल्या. ऑक्सिजन सायकल आहे, नायट्रोजन सायकल आहे, हां, ऑक्सिजन सायकल, नायट्रोजन सायकल, अजून काय सांगितली रे, कार्बन सायकल, कार्बन डायऑक्साईडसुद्धा सायकल आहे बरं का, carbon dioxide cycle, water cycle पण आहे, वॉटर सायकल किंवा वॉटर वेपर. सो ह्या सगळ्या येणार आहे तुमच्या गॅसेस सायकलमध्ये. कोणत्या? Oxygen, nitrogen, carbon, carbon dioxide, water vapour, हं, E T C etcetera etcetera. त्यानंतर दुसरा जो टाईप आहे, दुसरा टाईप कोणता रे, सेडिमेंटरी सायकल्स. हं, and accumulation of the main abiotic nutrient material is found in soil, sediment, sedimentary rocks. जे मेलेले वनस्पती, प्राणी यांचे सगळे जे अवशेष आहे ते सगळे आपल्याला सेडिमेंटरी रॉकमध्ये फाईल बघायला मिळतात, फाउंड तिथे सापडतात आपल्याला, म्हणून याला सेडिमेंटरी सायकल म्हणतात. सेडिमेंटरी टाईप ऑफ रॉक आहे एक, काय म्हणतो आपण, रॉकचा प्रकार आहे, खडकाचा प्रकार आहे सेडिमेंटरी सायकल. ओके, मग या सेडिमेंटरी सायकलमध्ये तुम्हाला बघा सॉईल कंपोनंट्स बघायला मिळतील तुम्हाला, आयर्न, कॅल्शियम, फॉस्फरस, हां, हे सगळे कंपोनंट्स तिथे फाउंड मिळतील सेडिमेंटरी सायकलमध्ये. Okay, it include soil components.
अजून काय रे बघायला मिळतील? अजून तुम्हाला मिळतील कॅल्शियम. सगळे मिनरल्सची नावं तुम्ही इथे लिहू शकतात, एक्सेट्रा एक्सेट्रा. ठीक आहे. पहिले बायोजिओकेमिकल सायकलची डेफिनेशन लिहिली, मग त्याचे दोन टाईप. पहिला गॅसेस सायकल, गॅसेसमध्ये सगळ्यांची नावं लिहून टाकली, गॅसेस कोणत्या कोणत्या सायकल आहे. सेडिमेंटरीमध्ये तुम्हाला सॉईल कंपोनंट्स बघायला मिळतील, म्हणजे कॅल्शियम आहे, आयर्न आहे, फॉस्फरस आहे, etcetera etcetera. Okay, let's see third point. Next पॉईंटमध्ये आपण काय लिहिणार आहात? Nutrients is necessary for the growth of organism. आपल्या वनस्पती आणि प्राण्यांच्या ग्रोथसाठी न्यूट्रियंट्स हे खूप गरजेचे आहे. They are continuously transfer from abiotic to biotic. Abiotic to biotic म्हणजे आपल्या फूड चेन लक्षात ठेवायचं की तुमचं प्लांट्स आहे, प्रोड्युसर आहे, प्रोड्युसरला प्रायमरी कन्झ्युमर खातात, प्रायमरीला सेकंडरी कन्झ्युमर, सेकंडरीला टर्शरी, टर्शरी मरून जातात, मग त्यांच्या बॉडीमधले इनऑर्गॅनिक सबस्टन्स परत रिलीज होतात, ते वनस्पतींना मिळतात. म्हणजे अशा पद्धतीने बायोटिकचं अबायोटिकमध्ये, अबायोटिकचं बायोटिकमध्ये कंटिन्युअस या इकोसिस्टीममध्ये काय होत असतं? ट्रान्सफॉर्मेशन हे होत असतं. मग तेच वाक्य आपण लिहिणार आहोत आपल्या आन्सरमध्ये. Nutrients is necessary for growth of organism. They are transferred continuously from abiotic to biotic and vice versa. Vice versa ऐवजी फ्रॉम तुम्ही बायोटिक टू अबायोटिक लिहिलं तरी चालेल. Within ecosystem, within ecosystem. Okay, पहिले डेफिनेशन लिहा, मग टाईप्स लिहा आणि त्याच्यानंतर पुढचे पॉईंट्स लिहायला सुरुवात करायची आहे. आता पुढचं पॉईंट लिहिण्यासाठी मला हे रफ करावं लागणार आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, नंतर मी पुढचे पॉईंट्स तुम्हाला लिहून देते. थर्ड पॉईंट नंतर आपण फोर्थ पॉईंटमध्ये काय लिहिणार आहात की ही जे सायकल्स आहेत त्या म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, लिथोस्फिअर आहे, ॲटमॉस्फिअर आहे, हायड्रो हायड्रोस्फिअर आहे, हे सगळे एकमेकांवरती डिपेंड आहे. लिथोस्फिअर म्हणजे तुमचा जमिनीचा थर, ॲटमॉस्फिअर म्हणजे हवेचा थर आणि हायड्रोस्फिअर म्हणजे पाणी. पाणी, जमीन आणि हवा हे एकमेकांवरती डिपेंड आहे आणि या सगळ्यांचं मिळून काय बनतं? तुमचं बायोस्फिअर बनत असतं. हे सगळं आपण तुमच्या फिफ्थ सिक्स स्टँडर्डमध्ये शिकलेलो आहोत. This cycle operates continuously through the medium. एका मीडियमनी ह्या ऑपरेट होत असतात, called as biosphere, form by lithosphere, hydrosphere and atmosphere. Okay, छान सोपासा पॉईंट होता. These cycles operates continuously through the different medium call as biosphere. बायोस्फिअरने ते चालत असतात. मग हे बायोस्फिअर कशाने बनलेलं असतं? लिथोस्फिअर, ॲटमॉस्फिअर आणि हायड्रोस्फिअरने बनलेलं असतं. Let's see the next point. पुढच्या पॉईंटमध्ये लिहायचं आहे recycling of these biological, geological and chemical sources. म्हणजे आपल्या ह्या बायो जिओ केमिकल सायकल आहे याच्यामधले जे न्यूट्रियंट्स आहेत, in this process comple this is complex process depending upon the level of energy transfer in the ecosystem. आपण बघितलं आहे की first trophic level, second trophic, third trophic level याच्या सगळ्यांमध्ये काय होत असते, सूर्यापासून एनर्जी मिळत असते, काही प्लांट्स घेत असतात, नंतर काही प्रायमरी कन्झ्युमर करतात, मग सेकंडरी, थर्ड, टर्शरी कन्झ्युमर, मग डिकम्पोजि डिकम्पोजिशन करत असतात आणि काही ते हीटच्या स्वरूपामध्ये बाहेर टाकतात. अशा पद्धतीने सूर्यापासून घेतलेली जी एनर्जी आहे ती परत सूर्यापर्यंत रिटर्न जात नाही, म्हणजे ट्रान्सफर ऑफ काय होत असते इथे एनर्जी होत असते. ठीक आहे, पुढचा पॉईंट लिहूया.
त्याचं फक्त फुल फॉर्म लिहिलेला आहे. The tra recycling of biological, geological and chemical sources, जे जी न्यूट्रियंट ट्रान्सफर करण्याची जी प्रोसेस आहे, it is is complex process. ही काय आहे? एक कॉम्प्लेक्स प्रोसेस असतात आणि अँड डिपेंड्स अपॉन, कशावरती डिपेंड असतात ते? Level of energy. ठीक आहे, हा पॉईंट तुम्हाला आठवला तर लिहिला तरी चालेल, नाही लिहिला तरी चालेल. आणि शेवटच्या पॉईंटमध्ये मात्र डिटेलमध्ये तुम्ही लिहायचं आहे की काय होत असतं सगळ्यात शेवटी, that is the nutrients which is release in biosphere. म्हणजे वनस्पती, वनस्पतींना प्राण्यांनी खाल्लं, प्रायमरीने प्रायमरीला सेकंडरी, सेकंडरीला टर्शरी, ते मरून गेले, परत ते जे इनऑर्गॅनिक सबस्टन्स आहे ते प्लांट्सला मिळाले. हां, आणि मग काय झाली, ह्या सगळ्या सायकल्स काय होत असतात, अशा कंप्लीट होत असतात आणि त्यांच्यामध्ये बॅलन्स असतो. हेच आपण आपल्या भाषेत लिहूया. आफ्टर, बघा किती छान आणि सोपा आन्सर आहे. पहिले पहिला दुसरा तिसरा पॉईंट समजला. पहिले बायोजिओकेमिकल सायकलची डेफिनेशन लिहिली, त्यानंतर त्याचे टाईप्स लिहिले, गॅसेस सायकल, सेडिमेंटरी सायकल, त्याच्यानंतर जे न्यूट्रियंट्स आहे ते कसे ट्रान्सफर होतात. त्यानंतर चौथ्या पॉईंटमध्ये आपण काय लिहिलं, these cycles operates continuously through medium called as biosphere. मग बायोस्फिअर कशाचं बनलं आहे ते लिहिलं पुढे. नंतर रिसायकलिंग, हे जे बाय न्यूट्रियंट्स आहे हे रिसायकलिंग करणं खूप कॉम्प्लेक्स प्रोसेस आहे आणि हे एनर्जी ट्रान्सफरवरती डिपेंड असतं. हा पॉईंट आठवला तर लिहा, नाही तर नाही लिहिलं तरी चालणार आहे. नंतर डेथ झाल्यानंतर सगळ्या ऑल टाईपच्या कन्झ्युमरची डेथ झाल्यानंतर after death of all consumer these de by they because they decomposes by decomposers like bacteria, fungi यांच्याकडून त्यांचं डिकम्पोजिशन झालेलं आहे. All the nutrients again release in biosphere, त्यांचं डिकम्पोजिशन झालं तर ते सगळे न्यूट्रियंट्स बायोस्फिअरमध्ये आलेले आहे. And then again form producer, आणि ते बायोस्फिअरमध्ये आल्यानंतर परत ते जमिनीला मिळाले, मग प्रोड्युसरला मिळाले, मग प्रायमरी कन्झ्युमर, सेकंडरी, टर्शरी आणि टर्शरी मिळाल्यानंतर परत ते डिकम्पोजर्सकडे. अशा पद्धतीने सायक्लिक फ्लो हा न्यूट्रियंटचा होत असतो. सो अशा पद्धतीने तुमचा question number five six seven हा तुमचा एक्सरसाइजमधला खूप छानपैकी क्लिअर केलेला आहे, जेणेकरून तुम्ही एक्झामच्या दृष्टीने खूप छानपैकी लिहू शकता. तुम्ही तुमच्या मनाने लक्षात ठेवा, उत्तर लिहित असताना फक्त प-, डायरेक्ट वाक्याच्या वाक्य लक्षात नका ठेवू, त्याच्यामधले फक्त स्पेसिफिक एखादा शब्द लक्षात ठेवा की ह्या पॉईंटला आपल्याला काय लिहायचं. आणि उत्तर जर मनापासून नीट समजून घेतलं तर तुम्ही कुठल्याही प्रश्नाचं दोन दोन पानंसुद्धा उत्तर लिहू शकतात आणि ही तुमची दहावीची तयारी आहे. सो स्टुडंट, नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.